तुम्ही बघितलं तर आमच्या राजसाहेबांवरती जी काय मंत्री Bharat Gogawale यांनी टीका केलेली, त्याला प्रत्युत्तर म्हणून मी ती एक बाईट दिलेली पत्रकारांना. त्याचाच राग धरून मंत्री Bharat Gogawale आणि त्या विकास गोगावलेचे कार्यकर्ते ह्यांनी मला माझ्या दुकानात येऊन बेदम मारहाण केली. त्यानंतर मारहाण करत असताना आम्ही मंत्री भरत गोगावलेची माणसं आहोत, तू आमची काय नाही वाकूळ करू शकत, त्याच्याबद्दल एक ह्याच्यापुढे एकही अपशब्द वगैरे काढलास किंवा काय केलंस तर आम्ही विकास गोगावलेची माणसं तुला ठार मारून टाकू, तू आता पोलीस स्टेशनला पण जाऊन बाईट वगैरे काय देऊ नकोस किंवा कंप्लेंट देऊ नकोस. तर मी अर्धा तास माझ्या दुकानात होतो, मग मी सगळ्या माझ्या मित्रामित्रांना घरातल्यांना बोलवली. त्यानंतर मग मी पोलीस स्टेशनला गेलो. ही महाडमध्ये मंत्री Bharat Gogawale आणि म्हणजे संपूर्ण महाड पोलादपूर तालुक्यात हे मंत्री भरत गोगावलेची दादागिरी ही वाढत चाललेली आहे, गुंडगिरी वाढत चाललेली आहे. तो गुंड प्रवृत्तीचा मंत्री आहे, त्याला मंत्रिपदावरून काढून टाकण्याची इच्छा आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ह्याला पाय उतार करा, कारण का ह्या गुंड प्रवृत्तीच्या अनाडी माणसाला तुम्ही मंत्री केलेला आहे आणि त्याची गुंड प्रवृत्ती दिवसेंदिवस ह्या रायगड जिल्ह्यामध्ये वाढत चाललेली आहे. त्याचे कार्यकर्ते माझ्यासारख्या सामान्य माणसाला मारहाण करत आहेत. त्यामुळे मंत्री Bharat Gogawale याच्यावरती आणि त्या विकास गोगावले याच्यावरती गुन्हा दाखल करा पहिला.